माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, सर र र र र माझी साडी फाटली, सर र र र र माझी साडी फाटली. काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, सर र र र र माझी साडी फाटली, सर र र र र माझी साडी फाटली. टाळ मृदुंग घेऊनी पंढरीशी जाता, टाळ मृदुंग घेऊनी पंढरीशी जाता, विठ्ठल रुक्माईचा जप करिता, विठ्ठल रुक्माईचा जप करिता. वारकऱ्यांची गर्दी गर्दी दाटली, वारकऱ्यांची गर्दी गर्दी दाटली, सर र र र र माझी साडी फाटली, सर र र र र माझी साडी फाटली. काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, सर र र र र माझी साडी फाटली, सर र र माझी साडी फाटली. वीणा आता घेऊन भक्तजन नाचते, वीणा हाती घेऊन भक्तजन नाचते, वारकरी सारे संग पाऊले खेळते, वारकरी सारे संग पाऊले खेळते. नाच नाचुनी ते अभंग गाती, नाच नाचुनी ते अभंग गाती, सर र र र र माझी साडी फाटली, सर र र र र माझी साडी फाटली. काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, सर र र र र माझी साडी फाटली, सर र र र र माझी साडी फाटली. वाट असे नागमोडी काट्या कुट्याची, वाट असे नागमोडी काट्या कुट्याची, वारकऱ्यांसंगे डोक्यावर तुळशीची, वारकऱ्यांच्या डोक्यावर तुळशीची. गाठोड बाई डोक्यावर राहती, गाठोड ग बाई डोक्यावर राहती, विठ्ठल विठ्ठल म्हणून मनी आनंदते, विठ्ठल विठ्ठल म्हणून मनी आनंदते. सर र र र र र माझी साडी फाटली, सर र र र र माझी साडी फाटली. काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, सर र र र र माझी साडी फाटली, सर र र र र माझी साडी फाटली. एका जनार्दनी आषाढ कार्तिकेला, एका जनार्दनी आषाढ कार्तिकेला, संत जाती बाई पंढरीच्या वारीला, संत जाती बाई पंढरीच्या वारीला. विठ्ठलाचा जयघोष सांगे जगाला, विठ्ठलाचा जयघोष सांगे जगाला, पंढरीनाथ आनंद सांगते जगती, पंढरीचा आनंद सांगते जगती. सर र र र माझी साडी फाटली, सर र र र माझी साडी फाटली. काय करू सासू सखूबाई माझी गर्दी दाटली, काय सांगू सखूबाई गर्दी दाटली, काय सांगू सखूबाई गर्दी दाटली. सर र र र माझी साडी फाटली, सर र र र माझी साडी फाटली, सर र र र माझी साडी फाटली. विठ्ठल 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 विठ्ठल.